नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत.
काळाखडक झोपडपट्टीधारकांचा SRA प्रकल्पाला विरोध, SRA कार्यालयावर लवकरच संविधान मोर्चा धडकणार. काळाखडक झोपडपट्टीधारकांच्या वतीने SRA चा विरोध करण्यासाठी काळाखडक येथे निर्धार सभेचे आयोजन करण्यात आले होते. झोपडपट्टी पुनर्वसन योजनेसंदर्भात नागरिकांचा विरोध असल्याबाबतचे पाचशे सह्यांचे पत्र अपना वतन संघटनेचे अध्यक्ष सिद्दीकभाई शेख यांना देण्यात आले. बैठकीत नागरिकांनी अनेक अडचणी मांडल्या. निरक्षर महिलांना खोटी माहिती देऊन, भीती दाखवून, संमती घेऊन दिशाभूल व फसवणूक केल्याचे देखील यावेळेस सांगितले. तसेच पोलीस बळाचा वापर करून नागरिक, महिला कार्यकर्त्यांसोबत उद्धट वर्तन करून गुन्हे दाखल करण्याची धमकी देत बेकायदेशीर सर्व्हे करण्यात आला असल्याचे यावेळेस सांगितले. अपना वतन संघटनेचे अध्यक्ष यांनी सांगितले की, नागरिकांचा SRA प्रकल्पाला विरोध असेल तर बिल्डर व प्रशासन जबरदस्ती का करत आहे? कायदा हा लोकांसाठी आहे, त्यामुळे लोकांच्या भावनेचा व मागणीचा विचार झाला पाहिजे. विकासकाकडून कुठल्याही प्रकारची लेखी हमी घेतली जात नाही. पैशाच्या व गुंडगिरीच्या जोरावर प्रकल्प रेटून नेला जातो. त्यामुळे एसआरएच्या कार्यालयाच्या भ्रष्ट व मनमानी कारभाराविरोधात मोर्चा काढणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.
ते की आम्ही कामाला जातो, आम्ही घरात राहत नाहीये आणि धुण्या भांड्याची कामं करतो, कुठं चपात्या लाटायला जातो, काही ना काही करतोच आमच्या पोटासाठी आम्ही. पण आम्ही घरात नसताना डायरेक्ट जायचं आणि नंबर टाकायचं, हे आम्हाला काय कळून दिलं नाही, काय नाही. आम्ही काय करायचं? हां, आमचं घर आमच्या ठिकाणीच राहू द्या, आम्हाला काय काय करायचं नाही, काय नाही, कुणाचं काय फॉर्म भरून नाही, ते एस आर ए बी S R A काय आम्हाला माहीत नाही, ते बिल्डर बी आम्हाला काय माहीत
येस नाही पाहिजे.
ते एस आर एचे अधिकारी म्हणतात की झोपडपट्टीमध्ये राहण्यापेक्षा तुम्हाला पॉश घर वन बी एच
नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला नाही पाहिजे. आमचं जे आहे येडवाकडे हेच पाहिजे ना आम्हाला, हाय ते हेच पाहिजे ना आम्हाला, आम्हाला नाही पाहिजे बिल्डर फिल्डर
बिल्डर नाही पाहिजे ना आम्हाला, बंगला नाही पाहिजे ना त्यांचं पाहिजे आम्हाला.
काही नाही, बिल्डिंग नको, काय नको. आम्ही डोळ्यांनी बघतोय कुठं काय होतंय ते काय नाही ते सगळं
जे हाय आमचं हेच चांगलं आहे आम्हाला.
आहे ते घर असंच पाहिजे आम्हाला, काही नको.
डोळ्यांनी बघतोय. हाय असं आमचं असं हसू द्या.
हाय तेच आमचे घर आम्हाला बरे.
आम्ही पन्नास चाळीस वर्ष काढले, आता इथून पुढं पण तेच तसंच काढणार.
चाळीस पन्नास वर्ष झालं आम्ही गटार मध्ये लोळत होतो त्या टायमाला
काय म्हणून फॉर्म भरले तुमचे?
आम्ही बाई आमची फसवणूक केली.
कुणी
बाया माणसं अडाणी आहेत. ती म्हणले तुम्हाला अं, घ ही देतो, पेन्शन देतो या बायांना, अशी म्हणून फसवणूक केली. आम्ही अडाणी बाया आहेत.
दंड मीर पण
अंगठा दिला का सही केली तुम्ही?
अंगठा दिला, अंगठा
कशा पेन्शनसाठी?
पेन्शनीसाठी, पेन्शन म्हणून.
पेन्शन देतो तुम्हाला, घर देतो तुम्हाला, व्यवस्थित करतो म्हणून असं अ, गोड बोलले आणि काटा काढले त्यांनी.
हां,
आम्हाला
कागदपत्र काय काय घेतले?
काय काय आम्ही फॉर्म भरलेले नाही.
इकडं तिकडं हे करून
कागदपत्र काय काय दिलं?
कागदपत्र काय घेतले? कागद
कागदपत्र आधार कार्ड दिलं, पॅन कार्ड दिलं आणि अं, राशन कार्ड आणि दोन फोटो.
आधार कार्ड, पॅन कार्ड, अ, घरपट्टी घरपट्टी दिली आहे.
दोन फूट.
चार फुटू, दोन ना चार.
तर चार दोन नको मागू आगाऊ.
ओके, तुम्ही ते आपण जर बघितलं तर काळाखडक जे आहे नागरिक येथील तयार नसतानाही एस आर एचे अधिकारी जे आहेत त्यांनी अ, पोलीस हातात धरून सर्वे केलेला आहे. काय मागणी असेल?
नमस्कार, मी सिद्दीक शेख. झोपडपट्टी पुनर्वसन अधिनियम याचे जे शासन निर्देश आहेत, नियमावली आहे, या नियमावलीच्या अधीन राहून एस आर एच्या अधिकाऱ्यांनी काम करणं आवश्यक आहे. परंतु काळाखडक झोपडपट्टीमध्ये काम करत असताना ज्या संमत्या आहेत त्या संमत्या नागरिकांना फसवून, या नागरिक सगळे समोर समोर आहेत. नागरिकांनी शंभर रुपयाच्या स शपथपत्रावर सुद्धा सांगितलेलं आहे की त्यांना राजीव गांधी आधार योजनेचे फॉर्म आहेत, रेशन कार्डचे फॉर्म आहेत, त्याच्यानंतर रेशनिंग कार्डचे फॉर्म असे सांगून त्यांना ज्या लोकांना निरक्षर आहेत, ज्यांना लिहिता वाचता येत नाही, अशा लोकांना तशा पद्धतीचं सांगून त्यांची दिशाभूल करून खोटी माहिती देऊन जोर जबरदस्तीने फॉर्म भरण्यात आलेले आहेत. हे एस आर एच्या नियमात बसतं का, हे मी त्या अधिकाऱ्यांना विचारतो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे की असा जर विश्वासघात करणारा जर व्यक्ती जर बिल्डर तो असेल तर त्याची काय गॅरंटी आहे की ह्या सर्व लोकांचं तो पुनर्वसन करेल. त्याच्यामुळं या इथल्या नागरिकांचं जे म्हणणं आहे की आम्हाला विश्वासात न घेता आमची फसवणूक केलेली आहे, त्याच्यामुळेवरती त्यांच्यावरती फौजदार गुन्हे दाखल करावेत आणि एस आर ए जो झालेला आहे तो रद्द करावा, एस आर एचा सर्वे रद्द करावा, अशी नागरिकांची मा मागणी आहे. नागरिकांनी बोलवण्याप्रमाणे मी या ठिकाणी आलेलो आहे. त्याच्यामुळे नागरिकांसाठी मी किती जरी मला त्रास झाला, किती जरी मला बदनाम जरी केलं, काही जरी केलं, तर नागरिकांसाठी मी जीवाची बाजी लावून लढण्यासाठी आता तयार आहे. भारतीय संविधानाला मानणारे आम्ही लोक आहोत. त्याच्यामुळे जर इथल्या पंधराशे सोळाशे लोकांच्या राहण्याचा प्रश्न जर उद्भवत असेल आणि चुकीच्या पद्धतीने त्यांना दादागिरी करून पोलीस बळाचा वापर करून त्यांना जर इथं बेघर केलं जात असेल तर त्याच्या विरोधात न्याय मागण्यासाठी आम्ही नक्कीच लढा देणार आहोत. अपना वतन संघटनेच्या वतीने आम्ही येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये एस आर एच्या कार्यालयावरती मोर्चा करणार आहोत. जर एस आर एच्या अधिकाऱ्यांनी ऐकलं नाही तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे मोर्चा करणार आहोत आणि त्यांनी जरी नाही ऐकलं तर आम्ही डायरेक्ट सी एमचा जो वर्षा बंगला आहे त्या वर्षा बंगल्यावरती आम्ही मोर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही प्रामुख्याने चार मागण्या असणार आहेत. सर्वप्रथम माझी पहिली मागणी असणार आहे ती नागरिकांना विश्वासात न घेता खोटी माहिती सांगून जे चुकीचे संमती घेतलेले आहेत त्या सं त्याबद्दल बिल्डरवरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. दुसरा, जे एस आर एचे अधिकारी आहेत त्यांनी शासन नियमावलीचे उल्लंघन करून चुकीच्या पद्धतीने बनावट कागदपत्र बनवून याद्या तयार केलेल्या आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल व्हावेत आणि नागरिकांच्या मागणीप्रमाणे जो सर्वे अठ्ठावीस तारखेला झालेला आहे तो सर्वे रद्द करण्यात यावा, कारण जवळजवळ आठशे ते एक हजार नागरिकांच्या सर्वेवरती हरकती आहेत हरकती आहेत त्याच्यामुळे तो सर्वे रद्द करण्यात यावा. आणि तिसरी मागणी आमची आहे की सर्वे नंबर एकशे चोवीस एक काळाखडक वाकड या ज्या जमिनीचा खरेदी विक्रीचा जो व्यवहार झालेला आहे ती ट्रस्टची जमीन आहे, गायरांची जमीन आहे, ही कशा पद्धतीने बिल्डरच्या नावावर आलेली आहे, या सर्व संदर्भात या सर्व गोष्टींची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, या काळाखडकच्या पुनर्वसन प्रकल्पामध्ये सहभागी असलेले जे मुख्य अधिकारी एस आर एचे असतील, इतर अधिकारी असतील, नायब तहसीलदार असतील, तहसीलदार असतील, बिल्डर असतील व इतर शासनाचे अधिकारी असतील व पोलीससुद्धा असतील, या सर्वांच्या आर्थिक गैरव्यवहाराची ईडीमार्फत चौकशी करण्यात यावी, अशा प्रकारच्या आमच्या मागण्या असं आहेत. ह्या मागण्यांची दखल जर का ह्या दोन चार दिवसामध्ये घेऊन अपना वतन संघटनेला लेखी स्वरूपात कळवण्यात आले नाही तर जे आंदोलन होईल त्या सर्व आंदोलनाची जबाबदारी ही संबंधित प्रशासकीय यंत्रणेवर असेल, असा इशारा या ठिकाणी मी देतो.
पण आमचं हाय तसंच पाहिजे घर.
कागदपत्र काय घेतले फॉर्म भरण्याच्या टायमाला काय?
Aadhaar card, PAN card, ration card, म्हणजे अजून लाईट बिल हे सगळं घेतात
न्यूजवर नीट बोलता येत नाही तर बाकीचं काय बोलणार आहेत आम्ही अनाडी लोक? हा,
बरोबर आहे
आमच्याकडून करून.
आणि तुमच्या मिस्टरांचं?
मिस्टरांचं पण घेतलेत आणि दमदाटी देऊन आमच्याकडून घेतलेले आहेत.
आमचं हे सर्व.
आम्ही तुम नाही दिलं तर तक्रार तुमच्यावर चढणार, बळजबरी नाही काय देणार,
आणि काय मिळणार नाही आम्हाला. दिलं नाही कागदपत्र की काय मिळणार नाही.
हल्ला करणार आहे
काय मिळणार नाही
आम्ही हल्ला करणार आहे, येऊ दे हल्ला करायला तुम्ही.
असं. हा,
बुलडोजर आणताव, पाडताव, पुन्हा रस्त्यावर कुठं बसताव.
आणि असं म्हण.
भिवून फॉर्म दिलेला आहे लोकांनी.
काय काय लोकांनी भिवून दिलेलं आहे, काय जे अनाडे होत नाही ते.
चालेल.
हा.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.